नवरात्रीत फुटली तिच्या छळाला वाचा. इंस्टाग्रामवर मैत्री, शरीर संबंध, व्हिडिओ आणि 5 महिन्यांच्या नरक यातना. कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर घडला भयंकर प्रकार. ऐन नवरात्रीत kalyan मध्ये पुन्हा एकदा संतापजनक घटना समोर आली आहे. कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीबरोबर भयंकर प्रकार घडला आहे. एक 17 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनी तिच्या आईसोबत राहते. ती शिक्षण घेत आहे. तिची ओळख इंस्टाग्रामच्या माध्यमातून राहुल भोईर या तरुणाबरोबर झाली. या ओळखीचं रूपांतर प्रेमात झाले असून प्रेम झाल्यानंतर या तरुणाने संबंधित तरुणीसोबत शरीर संबंध प्रस्थापित केले. त्याचा व्हिडिओ त्याने तयार केला. हे सर्व एप्रिल महिन्यात झाले. या मैत्रीतून त्याने तिला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकविले होते. या मुलीवर तो लैंगिक अत्याचार करतच होता. त्या वेळोवेळी व्हिडिओही तयार करत होता. तो व्हिडिओ राहुलने त्याच्या दुसरा मित्र तरुण देवा पाटील याला पाठविले. देवा पाटील याने त्या मुलीशी संपर्क केला, शिवाय व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. त्या बदल्यात त्यानेही तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर हा व्हिडिओ पुढे अजित सुरवसे, गौरव सुरवसे, हर्षल पोळसे, जयेश मोरे आणि किरण सुरवसे यांनाही पाठवण्यात आला. त्यांनीही त्या मुलीला व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. त्या बदल्यात शरीर सुखाची मागणी करत या सर्वांनीही तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हे सगळे आरोपी मुरबाड आणि भिवंडी परिसरात राहणारे आहे. शिवाय आरोपी धनाढ्य कुटुंबातील आहे. या प्रकरणात kalyan च्या महात्मा फुले पोलिसांनी 7 जणांना अटक केली आहे. या 7ही आरोपींना kalyan च्या पोक्सो विशेष न्यायालयासमोर हजर करण्यात आले. न्यायालयाने 7ही आरोपींना 8 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अजून एक धक्कादायक बाबही यातून समोर आली आहे. या अत्याचारातूनही ही अल्पवयीन मुलगी गर्भवतीही राहिली होती. सतत अत्याचार सुरू असल्यामुळे मुलगी 5 महिन्यापासून आधीच मानसिक तणावाखाली होती. जेव्हा तिला कुटुंब विचारत होते काय झालं आहे, तेव्हा ती घरच्या मंडळींना काही सांगत नव्हती. पण तिचा व्हिडिओ इतका व्हायरल झाली की थेट तिच्या घरच्यापर्यंत पोहोचला. त्यानंतर तिच्या घरच्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी थेट kalyan च्या महात्मा फुले पोलिसात धाव घेतली. एप्रिल महिन्यापासून हे अत्याचार सुरू होते. गेली 5 महिने तिचे शोषण सुरू होते.
अलिगेशन होतं का ते XYZ नावाची एक तरुणी, तिचं वय आहे ना 17 वर्ष 3 महिने, त्याच्यानुसार तिचं जन्मतारीख 19/6/2008 आहे. तर तिचं असं म्हणणं आहे का ती मुरबाड इथली आहे, पण सध्या राहायला ती आपल्या चिकनघरी इथे राहते. तर तिचं असं म्हणणं आहे का ती चिकनघरला असताना तिचा एक नातेवाईक आहे राहुल भोईर, याने तिला इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट तिने एक्सेप्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये तिने कॉल केला, त्यांनी कॉल केला, त्याच्यानंतर त्यांनी बोलचाल केली तिच्याबरोबर आणि मग त्यांनी विचारलं का बाबा तुला बॉयफ्रेंड आहे का, तर ती नॅचरल ती बोलली नाही बॉयफ्रेंड नाही. मग त्याचं असं म्हणणं आलं का मी तुला बॉयफ्रेंड नाही तर मी तुला एक बॉयफ्रेंड बरोबर सोबत भेट करून देतो, असं करून 2 नंबरच्या आरोपीशी भेट करून दिली का हा तुझा बॉयफ्रेंड म्हणून हा खूप तुला प्रेम करील, हा तुझ्याबरोबर याच्याबरोबर तू बॉयफ्रेंड याला बनवायला. त्याच्यानंतर मग ते आरोपी नंबर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आरोपी टोटल. या 8 आरोपींनी चेन वाईज तिच्याबरोबर सेक्सुअल रिलेशनशिप केलं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या लॉजमध्ये. त्याच्यानंतर ती प्रेग्नेंट झाली, त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं. अशी एंटायर स्टोरी. आता कोर्टापुढं आणलेले 7 आरोपींना आणलेले.
Bureau report, Janshakti, Kalyan.